महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी ग्राहकांच्या खिशाला कात्री बसणार आहे. केस कापण्यासाठी, दाढीसाठीच नाही तर फेशियल पासून केसांना रंग देण्यापर्यंत सर्वच सेवांच्या दरात मोठी वाढ होणार आहे. सध्याच्या दरात किमान वीस ते तीस टक्के वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. केशकर्तनालय, ब्युटी पार्लर आणि सलूनमधील दर वाढण्याचा निर्णय सलून आणि ब्युटी पार्लर असोसिएशननं घेतलाय. महागाई, जीएसटी आणि परवाना शुल्कातील वाढीमुळे हा निर्णय घेतल्याचा दावा असोसिएशनने केलाय. राज्यात सध्या दीड लाखांच्या जवळपास केशकर्तनालय आणि ब्युटी पार्लर आहेत. महागाईचा कहर सुरू आहे. या व्यवसायावर उदरनिर्वाह करणाऱ्या कारागिरांना वाढत्या महागाईला तोंड द्यावं लागतंय. जे उत्पादन या व्यवसायासाठी लागतात त्यावरील जीएसटीमुळे त्यांचे दर वाढलेत. तर परवाना शुल्कात पण महानगरपालिकेनं वाढ केल्यानं या व्यवसायात सेवांचे दर वाढवण्याशिवाय पर्याय नव्हता, असं नाभिक संघटनेनं स्पष्ट केलंय. नाभिक संघटनेनं महागाई आणि शुल्कावर मात करण्यासाठी केस कापणं, दाढी करण्यासह इतर सर्व सेवांसाठी वीस ते तीस टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून दरवाढीचा बोजा ग्राहकांच्या खिशावर पडणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य पुन्हा भरडला जाणार आहे. तर महिलांचा ब्युटी पार्लरवरचा खर्च वाढणार आहे. सध्या सलूनमध्ये केस कापण्यासाठी शंभर ते दीडशे रुपये, दाढीसाठी पन्नास ते शंभर रुपये तर आकारण्यात येतात. एसी सलूनमध्ये हा दर अजून जास्त आहे, तर एकदम हायफाय सलूनमध्ये हा दर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर आहे. आता या दरवाढीनंतर सलूनमध्ये सुद्धा ग्राहकांना शंभरची कोरी करकरीत नोट पुरणार नसल्याचं बोललं जात आहे. साधी दाढी अथवा केस कापण्यासाठी ग्राहकांना महिन्याला जादा खर्चाची तरतूद करावी लागणार आहे. महिलांना ब्युटी पार्लरची पायरी चढण्यापूर्वी आता चारदा विचार करावा लागणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.